नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजपासून मी स्वामी विचार या मालिकेची सुरुवात करत आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि सेवेतून मला लाभलेले अनुभव, विचार आणि आध्यात्मिक जाण या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. या पहिल्या व्हिडिओमध्ये मी मांडले आहे, खरी आध्यात्मिक भावना म्हणजे नेमकी काय असते. ती फक्त पूजा, जप किंवा दर्शनापुरती मर्यादित नसून अंतर्मनातील शुद्धता, प्रेम आणि सेवा या भावनेशी जोडलेली असते. हा प्रवास माझा वैयक्तिक अनुभव आहे, परंतु प्रत्येक साधकाला त्यातून प्रेरणा मिळो हीच सदिच्छा. जय जय स्वामी समर्थ. मानवामध्ये अनेक भावना दडलेल्या आहेत. प्रत्येक भावना कोणत्या ना कोणत्या कारणाने या सृष्टीशी जोडलेली आहे. सृष्टी म्हणजे एक अद्भुत सौंदर्य आणि शक्ती, जिच्या सहवासात राहून मानवाला आपल्या जगण्याचा खरा अर्थ कळतो. पण हा अर्थ कळण्यासाठी सृष्टीशी एकरूप होणे गरजेचे असते, तरच आपल्या आयुष्यातील स्वार्थी भावना विरळ होऊ शकते. हो, बरोबर. आपल्या सगळ्यांमध्ये काही ना काही कारणास्तव स्वार्थी भावना दडलेली असते. एका मर्यादेच्या पलीकडे या भावनेवर ताबा मिळवणे महत्त्वाचे असते, नाहीतर संपूर्ण आयुष्य यातच निघून जाते. अगदी आयुष्याच्या उतार काळात आपल्याला आपल्या वागण्याचा पश्चाताप होण्याची दाट शक्यता असते. असे असताना आपण संपूर्ण आयुष्य या विचित्र मानसिकतेमध्ये का व्यतीत करतो? यावर उत्तर असे आहे की आपल्याला ही एक सवय झालेली असते. आपल्या संस्कृतीत ईश्वराचे अस्तित्व खूप मोठे व सकारात्मक मानले जाते. आपल्याला माहीत असते की ती एक अदृश्य तरीही ब्रह्मांडीय शक्ती आपले आयुष्य बघत आहे, आपली आयुष्य जगण्याची पद्धत पाहत आहे. आपले सुखदुःख तिच्यापासून लपलेले नाहीत. आपली फसवी वागणूक ही कुठे दडलेली नाही. आपला स्वार्थभाव त्या शक्तीने दुर्लक्षित केलेला नाही. तिच्याकडे प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब अगदी क्षणोक्षणी होत असतो. आपल्याला हे सगळं माहीत असतं, तरीही आपली नकारात्मक विचार करून जगण्याची पद्धत काही बदलत नाही. आपण स्वतःला धार्मिक समजतो. धार्मिक म्हणजेच तासनतास देवापुढे बसून जप ध्यान करणे असं नाही. एका बाजूने हे सगळे करायचे आणि दुसऱ्या बाजूने चुकीच्या गोष्टी करून आपल्या वाईट सवयींमध्ये भर पाडायची. जप ध्यान तर मीही करते, पण माझ्या आत्मशांतीसाठी, देवाकडून काही मिळावे म्हणून नाही. देवापुढे हात जोडल्यावर बंद डोळ्यांमध्ये या जगातील सगळी दुःख दिसायला हवीत, जेणेकरून नेहमीच आपण साऱ्या जीवांसाठी प्रार्थना करू शकू.
आम्ही आमच्या ईश्वराची पूजा करतो, कितीतरी तास आमची साधना होत असते, मग देव आम्हाला संकटांवर संकट का देतो? अशी वाक्ये तर बहुतेक सगळ्यांच्याच मुखावर रेंगाळत असतात. रस्त्यावरून जाताना किंवा कुठेही असताना आपल्या डोळ्यासमोर असलेल्या प्राणीमात्रांच्या पीडा आपल्याला दिसत नाहीत तर आपण माणूस नाहीच. माणूस असण्यासाठी एका सुदृढ मनाचीही आवश्यकता असते. ती जर आपल्याकडे नसेल तर आपण ईश्वराकडून काय अपेक्षा करायची? जर एखाद्या कुत्र्या मांजराचे दुःख, त्याच्या वेदना आपल्या हृदयात कळ उमटवत नाहीत तर आपण खरंच एक संवेदनशील माणूस आहोत का, याचा विचार नक्की करावा. हे खरे आहे की आपण सगळ्या जगाला सावरू शकत नाही, पण शक्य होईल तेवढे तरी करूच शकतो. मुक्या जीवांना पाहून ज्यांचे मन कासावीस होत नाही त्यांना जिवंत माणसांच्या यातना तरी काय समजणार? ईश्वरापुढेही कारणास्तव हात जोडायचे, मागण्यांवर मागण्या मागत बसायचे. ईश्वराने काही मागण्या पुरवल्या तर आपल्या पूजेचे, ध्यान साधनेचे महत्त्व अधोरेखित करायचे. ज्या मागण्या पूर्ण होत नाहीत त्यासाठी ईश्वराला दोषी मानायचे. ही किती स्वार्थी भावना आहे. एखाद्या व्यक्तीच्या आजारपणी तुम्ही ईश्वराचा धावा करत आहात, पण त्या व्यक्तीला आता वेदनांची दाहकता सहन होत नाही आहे. मग ईश्वर त्याला धर्तीवर ठेवून अजून वेदना देऊ शकत नाही. ही गोष्ट आपल्याला समजायला हवी. तेव्हाही ईश्वरालाच दोष द्यायचा आणि मग मनामध्ये त्याच्याप्रती अविश्वास निर्माण करायचा, हे कितपत योग्य आहे? कधीही ईश्वराचा धावा न करणारे काही ठराविक कारणांसाठीच या शक्तीचा धावा करतात. आपण प्रत्येक श्वासासाठी रोजच्या नव्या पहाटेला ईश्वराचे आभार मानायला हवेत. आपले आयुष्य चांगल्या प्रकारे जगण्यासाठी जसे खातो पितो आणि अशा बऱ्याच गोष्टी करतो, तेव्हा कुठे आपले आयुष्य हे आपण व्यवस्थित जगत असतो. मग ईश्वराच्या अस्तित्वाची दखल आपण नेहमीच का घेत नाही? रोजच त्याच्याप्रती आपण कृतज्ञ का राहू नये? केवळ कामापुरते त्याचा धावा करून काही होणार आहे का? आपल्याला मनशांती तरी मिळेल का? नाही. मग आपण स्वार्थापोटी देवदेव करणे बंद करा. खरंच आपल्याला ईश्वराचे अस्तित्व मान्य आहे तर त्याच्यापुढे नेहमी नतमस्तक व्हा. त्याने दिलेल्या या सुंदर आयुष्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. तासनतास पूजा अर्चना नको, पण दिवाबत्ती तरी मनापासून करा. देवाऱ्यात असलेल्या देवी देवतांना धुळीच्या खचांमध्ये ठेवू नका. देवांचा अभिषेक करून त्यांची विधिवत पूजा, जप, ध्यान हे सगळं करणे म्हणजेच आपल्या आयुष्यातील सकारात्मकता वाढवणे होय.
निदान नियमितपणे दिवाबत्ती तरी व्हायला हवी. याबाबत प्रत्येकाचे मत वेगळे असू शकते. मी त्या मतांचा आदर करते. पण या 3 वर्षांमध्ये मी जे काही ईश्वराच्या आणि स्वामींच्या बाबतीत अनुभवले आहे ते आज लेखनात व्यक्त करावेसे वाटले. कित्येक ठिकाणी मी घराघरात असलेल्या देव्हाऱ्यातील मूर्त्यांना शेवाळ लागल्याचे पाहिले आहे. ते पाहून माझे मन रडते. आपल्याला जर वेळेची कारणे सांगून असे वागायचे असेल तर देव्हारा तरी तुमच्याकडे हवाच कशाला? आम्ही आमचे आयुष्य असे फुटकळ जगायचे, आम्ही या समाजासाठी किती करायचे आणि का असे संपून जाऊ, पण हे काही संपणार नाही. या वाक्यांनी मला अस्वस्थ व्हायला होते. गरिबातील गरीब व्यक्तीच्या अंतःकरणात सुद्धा गरजवंतांसाठी दया उमटते. मग ज्यांच्याकडे ईश्वर कृपेने आहे त्यांनी फूल ना फुलाची पाकळी म्हणून पीडितांसाठी का बरे करू नये? माझ्या ओळखीत अशीही थोर माणसं आहेत जे आपल्या कमाईचा बराच हिस्सा गरजवंतांसाठी देतात, अगदी दर महिन्याला. आणि असेही आहेत जे सगळं असूनही दानधर्माच्या विरुद्ध आहेत. कोणी असे बोलत नाही की तुम्ही घरदार विकून रस्त्यावर या आणि सगळं काही समाजाला दान करा, पण समाजाप्रती असलेली एक भावना आपल्या प्रत्येकाच्या हृदयात हवी. अशा प्रकारे आपण काही माणसांनाही आपल्या गरजेपुरते जोडून ठेवतो. भावनिक व्यक्तींना हे सगळं काही समजत असते, पण तरीही त्या व्यक्ती तुमच्यासाठी आयुष्यभर करत राहतात. तुमची प्रतारणा मर्यादेच्या पलीकडे गेल्यावर ती माणसं आतून तुटतात. मग तुम्ही अजून दुसऱ्या कोणाच्या फायदेशीर शोधात भटकता. पण अशी स्वार्थी आणि मनात कपट असणारी माणसं शेवटी एकटी पडतात. माणसा माणसातील ईश्वराला उलगडायला शिकायला हवे. कोणालाही न दुखावता आपण आपले जीवन जगायला हवे. जिथे आपल्याला समोरच्या व्यक्तीतील स्वार्थ समजतो तिथून दूरही होता यायला हवे. प्राणीमात्रांवर प्रेमभावना असायला हवी. ज्याला या सृष्टीतील चराचरात ईश्वर दिसतो त्याच्यासोबत कायमच ईश्वराची शक्ती असते. संकट, वेदना, दुःख या गोष्टी विश्वात कोणालाही चुकलेल्या नाहीत. म्हणूनच गरजेनुसार आपण ईश्वराचा आणि आपल्या माणसांचा उपयोग करून घ्यायचा हे चांगले नाही. आजच्या स्वामीमय विचारांमधून आपल्याला काहीतरी प्रेरणा नक्कीच मिळेल अशी आशा आहे. असेच प्रेरणादायी आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करून स्वामींप्रती आपल्या भावना व्यक्त करा. भेटूया नवीन विचार आणि अनुभवांसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.